रिलसाठीचा खेळ अपघातात परिवर्तित. सडावाघापूर टेबल पॉइंटवर स्टंटबाजीचे थरारक दृश्य, व्हायरल व्हिडिओने अपघाताचे सत्य बाहेर. सडावाघापूर घाटमार्गावरील गुजरवाडीच्या टेबल पॉइंटवर बुधवारी सायंकाळी एक धक्कादायक घटना घडली. रीलसाठी स्टंट करताना चारचाकी गाडी दरीत कोसळली आणि कराडमधील युवक गंभीर जखमी झाला. या घटनेचा थरारक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अपघातामागचं खरं कारण समोर आलं आहे. घटनेत साहिल अनिल जाधव, राहणार गोळेश्वर, तालुका कराड, हा युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सह्याद्री हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार साहिल आणि त्याच्या मित्रांनी गाडीच्या स्टंटबाजीचा व्हिडिओ तयार करताना नियंत्रण गमावले. गाडी थेट खोल दरीत कोसळली. अपघातानंतर व्हायरल झालेल्या क्लिपमुळे ही दुर्घटना मनोरंजनासाठी केलेल्या स्टंटचा परिणाम असल्याचे स्पष्ट झाले. गुजरवाडी टेबल पॉईंट परिसरात संरक्षक कठडे नसल्यामुळे अशा प्रकारच्या धोकादायक प्रकारांना आळा बसत नाही. स्थानिक ग्रामस्थ आणि पर्यटकांची सुरक्षितता लक्षात घेता त्वरित संरक्षक उपाययोजना व्हाव्यात, अशी जोरदार मागणी होत आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी विद्या मासुर्णेकर, पाटण.
ए.